जय महाराष्ट्र. सकाळी सुरुवात आज चहानं झालेली. बायकोची तब्येत बरोबर नव्हती आज, तिला दवाखान्यात घेऊन जात होतं. डॉक्टरकडून आल्यानंतर मेडिकलमध्ये गेलो तर बायकोने गेल्या गेल्या बारक्या पोरांसारखी तिथे कँडी घेतली. त्यानंतर औषधं वगैरे घेतली आणि आम्ही निघालो. 12 वाजलेले, ऊन लागत होतं. म्हणलं काहीतरी थंडगार प्यावं. लस्सी प्यायसाठी आमच्या इथल्या एका डेअरीमध्ये आलेलो. इथं लस्सी एकदम मस्त भेटते. लस्सी पिली, जरा थंड थंड वाटायला लागलं. घरापाशी गेलो, बघितलं तर फायर ब्रिगेडची गाडी होती. आमच्या अविनाश भाऊ तिथं उभे होते. अविनाश भाऊंना विचारलं कशासाठी आलं, ते म्हणले मंदिर धुवासाठी आलो. आतमध्ये गेल्यानंतर बघितलं तर फलकावर लिहिलेलं की 13 तारखेला गणेश जयंती होती. गणेश जयंतीला इथं भरपूर मोठा कार्यक्रम असतो. मंदिर धुतल्यामुळं आपल्याला काय आतमध्ये गाभाऱ्यात जाता आलं नाही, त्यामुळे बाहेरनंच दर्शन घेतलं. हे मंदिर यादवकालीन असून ह्या मंदिराला सुमारे 1200 वर्षे कंप्लीट झालेले आहेत. खूप जुनं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस होते त्यावेळेस ह्या मंदिराला 57 रुपये निधी मिळायचा. वाईत आल्यावर ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. संध्याकाळी बायकोला लय भुका लागलेला आहे. म्हणलं चल मोमोज खायला घालतो. बायको अशी बघत होती टाकामाका. मेनू कार्डमध्ये बघितलं आणि फ्राय मोमोज दे, त्याला अशी ऑर्डर दिली. मस्त म्हणजे तेल बिल गरम झालं, भाऊन त्यात मोमोज टाकले आणि फ्राय केले आणि आम्हाला दिले. मोमोज एकदम खतरनाक होते. त्याबरोबर मेयोनीज वगैरे मिळालेली, चटणी वगैरे मिळालेली. आम्ही दोघांनी रिटर्न मोमोज खाल्लं. अशाच नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, फॉलो बटन नक्की दाबा.